Hello namskar mazya sarv ladkya tai aani dadana Shree Swami Samarth. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार होता मंगळवार आणि जी सर्व जी देवं होती तर ती क्लीन करून घ्यायची होती आणि जी मूर्ती तुमच्यासोबत मी शेअर केली स्वामी समर्थ महाराजांची, तर त्या मूर्तीबाबत देखील प्रश्न आले होते. तर त्यांचा देखील कॉन्टॅक्ट नंबर मी त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तो चेक करू शकता. आणि तुम्हाला त्या मूर्तीची जर किंमत पाहायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून या मूर्तीचा जो फोटो आहे तर तो तुम्ही त्यांना शेअर करा आणि लगेचच ते तुम्हाला किंमत सांगून देतील. आणि कालच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं की जी महाराजांची मूर्ती होती तर ती पोकळ होती, त्यामुळे त्याच्यामध्ये मी जे एमसील असतं आपल्याकडे भेटतं तर ते मी भरणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत ते देखील शेअर करेल. तर आपण मूर्तीमध्ये एमसील भरू शकतो, कारण एमसील हे धातू म्हणजेच आपण जोडण्यासाठीच यूज करत असतो, त्यामुळे मूर्ती भरण्यासाठी आपण एमसीलचा वापर करू शकतो. तर तो देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच लवकरच शेअर करेल. आणि जर तुम्हाला मूर्ती हवी असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना प्राईस वगैरे विचारू शकता. त्याचबरोबर आजची जी सेवा होती म्हणजेच मंगळवार, तर जो मंगल कलश मी माझ्या देवघरामध्ये ठेवत असतो तर त्याची देखील पानं चेंज करायची होती. आणि जो तांब्या आपण पूजेमध्ये ठेवतो आणि जे तांदळाच्या खाली आपण तांदूळ देखील ठेवतो तर ते देखील आपण या दिवशी चेंज करू शकतो. म्हणजेच मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण जे काही पूजेमध्ये तांदूळ यूज करतो, म्हणजेच कोणी कोणी कवड्या देखील ठेवतं, तर कवड्यांच्या खाली देखील आपण तांदूळ ठेवतो, तर ते तांदूळ देखील आपण या दिवशी चेंज करू शकतो. आणि जे आपण मंगल कलशाच्या खाली तांदूळ ठेवलेले असतात तर ते देखील तुम्ही या दिवशी नक्की चेंज करा, कारण ते तांदूळ आपण तसेच जर ठेवले तर ते खराब व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही नवीन नवीन म्हणजेच म जसा मंगळवार आला आठवड्याचा तरी तुम्ही जे तांदूळ असतात तर ते नक्की चेंज करत जा. तर आजची जी स्वामी सेवा होती तर आता एकीकडे ती माझी चालू होती, मंगळवार होता, त्यामुळे जी सर्व देवांची फोटो होती तर ती मी क्लीन करून घेतली. त्याचबरोबर जी देवांची माझ्याकडे आता दोन मूर्त्या झालेल्या आहेत, एक स्वामी महाराजांची आणि एक गणपती बाप्पांची, तर त्या दोन्ही मूर्त्या मी क्लीन करून घेतल्या. आणि त्यानंतर जे काही पूजेची भांडी होती तर ती देखील मी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर जो महाराजांचा फोटो आहे माझ्याकडे त्याच्यामध्ये महाराजां आणि दत्तात्रय देखील आहेत, तर या फोटोला देखील मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर अष्टगंध कुंकू देखील लावून घेतलं. त्यानंतर जो मंगल कलश आहे तर त्याची देखील मी स्थापना करून घेतली. तर मंगल कलशाला मला म्हणजे सजवून ठेवायला खूप आवडतं, त्यामुळे मंगल कलशाला अशा प्रकारे मी डेकोरेट करतो, कारण मंगल कलशाला आपण एक प्रकारचे म्हणजेच देवीचे स्वरूप देतो त्यामुळे. आणि त्यानंतर मी दिवा प्रज्वलित करून घेतला आणि सर्व जी फोटो होती देवांची तर मी म्हणजेच अरेंज करून घेतली. म्हणजेच देवांना देखील म्हणजेच मी स्टेप केलेले आहेत पायरीनुसार, तर त्या तशा प्रकारे मी ते अरेंज करतो. तर एक संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच घेऊन येणार आहे की मी माझं देवघर जे आहे तर ते कशा प्रकारे तयार केलं आणि माझ्या देवघरामध्ये कोणकोणते देवांची फोटो आहेत. तर सर्वात पहिल्यांदा जे स्वामी महाराज होते तर त्यांना मी अभिषेक करून घेतला. म्हणजेच आता ज्या पितळच्या मूर्त्या असतात तर त्यांना आपल्याला दररोज अभिषेक घालावा लागतो. त्यामुळे जी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे माझ्याकडे तर तिला देखील मी म्हणजेच आता दररोज जो अभिषेक असतो तर तो करत असतो. याचबरोबर जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर तिला देखील मी नित्यनियमाने अभिषेक करत असतो आणि जी गणपती बाप्पांची सेवा करावी लागते तर ते देखील मी करत असतो. आणि जे वस्त्र तुम्ही बघत आहात म्हणजे स्वामींना जे वस्त्र मी परिधान केले तर ते देखील म्हणजेच मी हातानेच तयार केलेले आहेत. त्याचा देखील एक डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येईल. तर आजचा वार होता मंगळवार, त्यामुळे स्वामींना म्हणजेच मी लाल कलरचं जे वस्त्र होतं तर ते परिधान केलं. आणि जी माझ्याकडे महाराजांची एक माळ आहे म्हणजे त्याच्यामध्ये रुद्राक्ष आहे आणि बाकी मोत्याची माळ आहे, तर तीच मी महाराजांना सध्या घालत आहे. पण अजून एक म्हणजेच अशी आपण जशी देवांना माळी घालतो तर तशामध्ये देखील एक माळ आहे, तर ती दे महाराजांना मी अर्पण केली. तर महाराजांचं जे रूप आहे तर ते खूपच खूप छान दिसत होतं.
मी माझे मागचे व्हिडिओ
व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल की माझ्याकडे जे गजांत लक्ष्मी होते तर ते देखील मी पूजेमध्ये ठेवत असतो. तर महाराजांच्या दोन्ही साईडला मी जे गजांत लक्ष्मी होते तर ते ठेवले आणि महाराजांचं जे रूप आहे तर ते खूप छान दिसत होतं. त्याचबरोबर आज मला फुलं देखील म्हणजे छान मिळून गेली होती, तर मी महाराजांना देखील सजवलं आणि यानंतर मग पुन्हा स्वामीसेवेला सुरुवात केली. तर सर्वात पहिल्यांदा आपण कोणतीही सेवा करतो तर स्वामी स्तवन वाचतो आणि त्यानंतरच स्वामी सेवेला सुरुवात करतो. तर जेव्हा स्वामींकडे बघितलं तर तेव्हा म्हणजे आपण एखाद्या केंद्रामध्ये जेव्हा जातो आणि जसं आपल्याला तिथे फिलिंग येतं त्याचप्रमाणे स्वामींच्या मूर्तीकडे पाहिलं की मला येतं. कारण आता इकडे तरी स्वामी केंद्र नाहीच आहे, म्हणजे इकडच्या लोकांना तर हा देव देखील माहीत नाही आहे. पण म्हणजेच आता मी स्वामी सेवा करतो त्यामुळे मग मला म्हणजे असं एक ठिकाण पाहिजे होतं की जेणेकरून आपण तिथे म्हणजेच माझं मन जे आहे तर मी माझं मन लागेल. त्यामुळे मग अशा प्रकारे मी जे देवघर आहे तर ते मी तयार केलं स्वतः पूजा करण्यासाठी. म्हणजेच सकाळी उठलं की पहिल्यांदा पूजा केली तर मला पूजा करायला आवडतं.
त्यामुळे मग मी सकाळी
सकाळी उठून आंघोळ करून त्यानंतर स्वामीसेवा करतो आणि त्यानंतर माझे जे काही काम असतात तर ते करत असतो. कारण एकदा स्वामीसेवा केली तर दिवस देखील आनंदात जातो आणि जे आपल्या रूमचं वातावरण असतं तर ते देखील एकदम पॉझिटिव्ह होतं, त्याच्यामुळे आपल्याला देखील करमतं रूममध्ये. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा मी देवपूजा करून घेत असतो आणि त्यानंतर जी काही कामं असतात तर ती करत असतो. आणि एका दादांचा प्रश्न आला होता की तुम्ही स्वामींच्या मूर्तीला कुंकू लावत जाऊ नका, चंदन लावत जा. तर म्हणजेच मी आता ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे, तर ते ऑर्डर आता एक दोन दिवसामध्ये येऊन जाईल, तर ते देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. म्हणजेच मी त्यांच्याकडून म्हणजे चंदन की जे केशर चंदन असतं जे आपण स्वामींना लावू शकतो तर मी ते त्यांच्याकडून ते बोलवलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला जर माहिती असेल तर ज्या शीतलताई आहेत तर त्यांच्याकडून मी बरेचसं जे पूजेचं सामान आहे आतापर्यंत बोलवलेलं आहे आणि जे काही मला लागतं तर मी ते त्यांच्याकडून देखील बोलवतो. आणि अजून एक ताई आहेत तर त्यांच्याकडून देखील मी बोलवतो. तर व्हिडिओ नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल ते जेव्हा येईल. त्याचबरोबर मी लक्ष्मी देवीचा जो सिल्वर कॉईन असतो तर तो देखील मी ऑर्डर केलेला आहे. म्हणजेच आता धनलक्ष्मीचे कुंचम आपण सेवा करतो तर ती सेवा देखील मी एका ताईंकडून ऑर्डर केलेली आहे. जर तेव्हा जेव्हा ती मला रिसीव्ह होईल तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर अशा प्रकारे आजची जी स्वामी सेवा आहे तर ती आता माझी करून झालेली आहे. आणि हा जो दिवा मी तुमच्यासोबत शेअर केला होता तर तेव्हापासून हा दिवा म्हणजे चालूच आहे. मग त्यामध्ये दोनदा मी क्लीन केला हा दिवा आणि त्यानंतर मग तुम्ही हा जो दिवा आहे तर तो यूज करू शकता. म्हणजे जास्त काळपट होत नाही जर तुम्ही जर दिवा सतत क्लीन करत राहिले तर, नाहीतर मग त्याच्यावरती जे काळे डाग असतात तर ते पडत असतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी.